सांगितलं की प्रत्येक गावात ज्या ज्या गोष्टी चालल्यात किंवा जी जी प्रोग्रेस सुरू आहे त्याचं समाधान ह्यापूर्वी एवढं कधी वाटलं नव्हतं, एवढं आज वाटलं. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझे कॉंग्रॅच्युलेशन्स आणि माझे धन्यवाद. जवळजवळ 10-12 वर्ष याच्यावर आम्ही काम करत आहोत. हे 5 इंडिकेटर्स म्हणजे पहिलं पाणी, रस्ते, लाईव्हलीहूड, शिक्षण आणि हेल्थ, स्वास्थ्य. या जर 5 गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर ते गावाची इकॉनॉमी म्हणा किंवा गावाचं जी प्रोग्रेस असते ती एक मोठ्या प्रमाणात सुधारलेली आपल्याला दिसून येते. आता आजच्या चर्चेत आम्ही जेव्हा बोलत होतो, आमचा सगळा आता प्रयोग सुरू आहे की ह्या 100 गावं किंवा 108 गावं जी आम्ही ज्या गावात आम्ही काम करतो त्या गावांना आपण ग्रीन विलेजेस कसं करू, ग्रीन गावं कशी करू, सस्टेनेबल गावं कशी करू, तिथं सर्क्युलर इकॉनॉमी कशी काम करेल, तिथं वेस्टेज कसं होणार नाही आणि सगळ्यांचं लाईव्हलीहूड, हाऊसहोल्ड इन्कम मल्टीफोल्ड कसा वाढत जाईल, एंटरप्रेन्योरशिप कशी वाढेल, टेक्नॉलॉजीचा वापर कसा होईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की पुढच्या वर्षापासनं ह्या बऱ्याचशा गावात पण AI, artificial इंटेलिजन्सची टेक्नॉलॉजी, सेन्सरची टेक्नॉलॉजी आपण ह्या गावात त्यांच्या शेतीमध्ये वापरणार आहोत. हे आम्ही जे एक लक्ष ठेवलं आहे की आपण ह्या 100 किंवा 108 गावात आपण कशी सुधारणा करू शकू, त्यांना कसं ग्रीन विलेजेस करू शकू, त्यांना कसं मॉडर्न सोसायटी करू शकू आणि त्यांचं उत्पन्न आपण कसं वाढवू शकू, याकडं आपण.